नमस्कार. आज मी तुम्हाला आणखीन एक पुरावा देऊ इच्छिते की ज्याच्या माध्यमातून भाजपा आणि आर एस एस कशा तऱ्हेने देशाचं संविधान बदलू पाहत आहेत. सातत्याने भाजपाचे नेते असतील, खासदार असतील, विविध पदाधिकारी असतील, संविधान बदलण्याबद्दल सातत्याने बोलत आहेत. आणि अशातच दुसरा उद्योग त्यांनी नवीन सुरू केला आहे, ज्याच्यामध्ये जे आहे ते नवीन शैक्षणिक जे धोरण आलेलं आहे केंद्र सरकारच्या वतीने, त्याच्या अंतर्गत महाराष्ट्र राज्याच्या वतीने जे आहे ते एस I R टीच्या माध्यमातून त्याच्या शालेय शिक्षणाचा एक आराखडा तयार केला जातो. महाराष्ट्र राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने हा अभ्यास आराखडा तयार करत असताना त्याच्यामध्ये मनुस्मृतीच्या काही जे आहे त्या श्लोकांचा अंतर्भाव केलेला आहे. जेव्हा की आपण सगळेजण जाणता की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाच्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी केली तर मनुस्मृतीचं जाहीर दहन केलं आणि या देशाला संविधान दिलेलं आहे. मनुस्मृतीच्या माध्यमातून वर्णभेद निर्माण झाले. मनुस्मृतीच्या माध्यमातून शिक्षणाची दारं काही लोकांपुरतीच मर्यादित राहिली. मनुस्मृतीच्या माध्यमातून स्त्रीला नेहमीच दुय्यम स्थान त्या ठिकाणी देण्याचं काम झालं आणि तेच मनुस्मृती पुन्हा एकदा भाजपा जे आहे ते अभ्यासक्रमाच्या महाराष्ट्र राज्याच्या अभ्यास आराखड्यामध्ये ती आणू पाहत आहे. आपण जर बघितलं तर एस सी एफ याच्या अंतर्गत जे स्वभाववृत्ती आहे किंवा मूल्य आहे याच्यामध्ये हे अंतर्भूत करण्याचा यांचा प्रयत्न चाललेला आहे. माझं त्या ठिकाणी सांगणं आहे की लहान मुलांच्या मनावरती देशाचे संविधानाचे विचार कोरले गेले पाहिजेत, उद्देशिका मुलांना लक्षात राहिली पाहिजे. म्हणून आम्ही शालेय शिक्षण विभागाच्या माध्यमातून प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी उपक्रम तयार केला होता. परंतु दुर्दैवाने राज्य सरकार बदलल्यानंतर या अभ्यासक्रमामध्ये आता नव्याने आपण बघत आहात की मनुस्मृतीला आणण्यासाठी ह्यांचा प्रयत्न सुरू आहे. मला त्यांना या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की देशाचं संविधान हे समता, बंधुत्व, न्याय, स्वातंत्र्य शिकवतं आणि म्हणून जर आपण याच्याशी छेडखानी करण्याचं काम कराल त्याचे विपरीत परिणाम होतील. हा त्यामुळे त्वरित त्याच्यावरती कारवाई केली गेली पाहिजे आणि अभ्यासक्रमामध्ये भारतीय संस्कृती आणि त्याचबरोबर जसं मी तुम्हाला सांगितलं की देशाचं संविधान अंतर्भूत होणं आवश्यक आहे. त्वरित त्याच्यावर कारवाई व्हावी अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.